की ही निवडणूक म्हणजे गेल्या सव्वीस जानेवारीला ह्या कालच्या अनेकांनी मेसेज पाठवले प्रजासत्ताक दिनानिमित्त. मी काय त्यांना रिप्लाय देत बसलो नाही, पण मनात एकच प्रार्थना केली की पुढच्या वर्षी सुद्धा प्रजासत्ताक दिन येऊ दे, कारण या वेळेला जर का आपण चूक केली आणि नको ते पुन्हा निवडून दिले तर मला नाही वाटत या देशामध्ये प्रजासत्ताक दिन राहील, प्रजासत्ताकच राहणार नाही. आणि मग ह्याचा जर का आपण मागोवा घेतला तर अगदी जे आपल्याशी त्यांनी खेळ केला, तुम्ही बघितलं असेल ना, जनता न्यायालय बघितलं की नाही, कसा त्यांनी उफराटा न्याय दिला पाहिलं ना. म्हणजे सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं होतं, चौकट काय दिली होती आणि लबाडाने काय ढोंग केलं हे तुम्ही बघितलं. म्हणजे कायदा धाब्यावरती बसून शिवसेना त्यांनी चोराच्या हातामध्ये दिली. मग आज मी नाशिकला पण आव्हान दिलं होतं आणि आज मी तुमच्यामधनच चालत आलो. तसं माझं त्यांना आव्हान आहे की तुमच्यात हिंमत असेल ना तर तिथपासून इथपर्यंत सरळ चालत येऊन दाखवा आणि मग सांगा इकडे येऊन शिवसेना कोणाची, हिंमत असेल तर करा.